Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. उच्च शिक्षण घेतल्यावर नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभारण्याचा आदर्श ठेवत संगमनेर तालुक्यातील पिंपरी येथील तरुण वैभव बाळासाहेब गीते यांनी हॉटेल संगम फ्रॉम संगमनेर या नावानं हॉटेल व्यवसायात आपलं पाऊल ठेवलंय. त्यांच्या या व्यवसायाचं उद्घाटन अत्यंत आनंदाच्या वातावरणात त्यांच्या आईवडिलांच्या शुभहस्ते केलं गेलंय. यावेळी वडील बाळासाहेब देवराम गीते आणि आई शोभा बाळासाहेब गीते यांनी श्रीफळ अर्पण करून फीत कापत व्यवसायाचा शुभारंभ केला. या व्यवसायाला मोठं योगदान लाभलंय ते चुलते रमेश देवराम गीते आणि एम एस पानसरे कॉम्प्लेक्सचे मालक मच्छिंद्र देवराम पानसरे यांचं. या उद्घाटन सोहळ्यासाठी सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. मी शिक्षणानंतर नोकरी शोधण्याऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वावलंबनाचा मार्ग स्वीकारलाय. ग्राहकांना दर्जेदार आणि चविष्ट व्हेज नॉनव्हेज जेवण देत प्रामाणिकपणे सेवा करून त्यांची मनं जिंकण्याचा माझा प्रयत्न असेल, असं वैभव गीते यांनी सांगितलंय.
नमस्कार संगमनेरकर, आपलं हॉटेल हॉटेल संगम आपल्यासाठी घेऊन येत आहे धमाकेदार ऑफर आणि खास नॉनव्हेज प्रेमींसाठी ही ऑफर असणार आहे. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड चिकन थाळी असणार आहे, ज्यामध्ये रस्सा, राईस, रोटी, भाकर, ज्वारी, बाजरी अनलिमिटेड असणार आहे. आणि जे खास चिकन प्रेमी आहे, ज्यांना पीस खाण्याचे फार शॉकिंग आहे चिकनचे, त्यांच्यासाठी आपण घेऊन आलेले दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये पीस सुद्धा अनलिमिटेड असणार आहे ज्या थाळीमध्ये. आणि त्यानंतर आपण आणखी एक ऑफर थाळी आणलेली आहे, जी आहे डवारा स्पेशल मटन थाळी, म्हणजेच आपल्या भागातली कंदुरी चिकन मटन थाळी. ही सुद्धा तुमच्यासाठी अनलिमिटेड असणार आहे. तिच्यामध्ये रस्सा, राईस, रोटी, ज्वारी, बाजरी, भाकर आणि आळणी सूप हे सगळं काही अनलिमिटेड असणार आहे. तर यायचं कुठे? देवगाव संगमनेर रोड, पानसरे कॉम्प्लेक्स इथे तुम्हाला यायचं आहे आणि आपल्या झणझणीत अस्सल गावरान रशाची आणि अस्सल गावरान चवची चव घेण्यासाठी आणि हॉटेल संगमचं प्रेम घेण्यासाठी यायचं आहे. धन्यवाद.
ग्रामीण भागातील तरुण उद्योग व्यवसायाकडे वळत असताना आमच्या पिंपरी लौकी आजमपूर येथील वैभव गीते याने आज देवगाव संगमनेर रोडवर पानसरे कॉम्प्लेक्स येथे हॉटेल संगम या हॉटेलचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे.
अतिशय स्पर्धेचं युग असताना तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता कुठंतरी उद्योग व्यवसायात वळावं या हेतूने वैभव गीते आणि त्याचे सर्व कुटुंबियांनी त्याला जी साथ दिली ती खऱ्या अर्थानं उल्लेखनीय आहे. या ठिकाणी आज खऱ्या आमचे पानसरे पाटलांनी त्यांना या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आणि अतिशय सुंदर असे गाळे या ठिकाणी पानसरे कॉम्प्लेक्समध्ये उभे आहेत. आज जर बघितलं तर शहरी भागाकडे तरुणांचा ओढा खूप मोठ्या प्रमाणाकडे होत आहे, परंतु आज ग्रामीण भागामध्ये एखादा व्यवसाय सुरू करताना अनंत अडचणी येतात आणि त्या अडचणीवर खऱ्या अर्थाने वैभवने मात केलेली आहे. वैभवचं शिक्षण माझ्या मते हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे, अतिशय एम बी ए झालेलं आहे आणि त्यांनी त्या एम बी एच्या शिक्षणाच्या माध्यमामधून नोकरी करून व आपला उदरनिर्वाह करण्यापेक्षा यातून आपल्याला जनतेची सेवा कशा पद्धतीनं करता येईल असा एक उदात्त हेतू वैभवने घेतला. वैभवचे आई वडील बाळासाहेब गीते आणि त्यांच्या आई या एक उत्तम शेतकरी आणि दुग्ध व्यावसायिक आहे. आमच्या पिंपरी लौकी आजमपूर येथील त्यांचे चुलते आमचे सहकारी महालक्ष्मी दूध संस्थेचे चेअरमन सन्माननीय रमेश शेठ गीते यांनी आमच्या परिसरामध्ये दुग्ध व्यवसायातून एक चांगली क्रांती केली. त्यांनी आमचा स्वतःचा एक पाच हजार लिटरचा चिलिंग प्लॅन पिंपरी फाटा या ठिकाणी सुरू केला आणि तेव्हापासूनच वैभव आसन त्यांचे बंधू शुभम यांनी त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायाला पण मदत केली आणि त्या माध्यमामधून त्यांनी आज हॉटेलचा या ठिकाणी आपल्या संगमनेर शहराला शोभल असं पानसरे कॉम्प्लेक्समध्ये Sangam non veg veg hotel सुरू केलं. त्याबद्दल निश्चितपणे चोखंदळ ग्राहकांना या ठिकाणी ही एक अतिशय चांगली मेजवानी मिळेल यात शंका नाही. हा रोड आता चांगल्या पद्धतीनं संगमनेर शिबलापूर हा रोड चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत आहे आणि संगमनेरपासून हाकेच्या अंतरावर देवगाव फाट्यापाशी हे हॉटेल सुरू झाल्यामुळं या ठिकाणी या भागातील सर्वच खवय्ये ज्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला कुठंतरी आपल्या चांगल्या प्रकारचं जेवण मिळावं असं ठिकाण म्हणून संगम नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही अशी मला व्यक्तिगत खात्री आहे. या परिवाराविषयी मी सांगितलं, पानसरे कॉम्प्लेक्सविषयी सांगितलं आणि मी आता वैभवला या ठिकाणी एक विनंती करेन, वैभव या क्षेत्रात काम करत असताना हॉटेलमध्ये अनेक स्पर्धा आहेत आणि तू हे एक छोटंसं रोपटं या ठिकाणी उभं केलंय, प्रामाणिकपणे त्यामध्ये तू काम करत असताना गिराईक हा राजा असून त्याला चांगल्या प्रकारे सेवा कशी देता येईल आणि त्यातून तुझं आत्मबल कसं वाढल आणि गिराईकाला सुद्धा त्याचे समाधान कसं होईल असं काम तू निश्चितपणे या ठिकाणी उभं कर. मी तुला या ठिकाणी तुझ्या या संगम हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी तू आम्हा सगळ्याला निमंत्रित केलं. प्रथमतः मी तुझं आणि तुझ्या कुटुंबियाचा आभार मानतो आणि तुझं हे एक छोटंसं रोपटं भव्य स्वरूपात या ठिकाणी पानसरे कॉम्प्लेक्समध्येच मोठं उभं राहावं अशा शुभेच्छा तुला मी या ठिकाणी आई जगदंबेच्या कृपेने देतो. आणि तुझ्या भविष्य काळाला आम्ही सर्वजण आपला पिंपरी लौकी आजमपूर येथील सर्वच युवक मित्र, तुझे मित्र असतील, आमच्या विविध संघटना असेल, मनापासून शुभेच्छा देतो आणि संगम हॉटेलची प्रगती अशी उत्तरोत्तर हो जावो.
उद्योजकतेचा आदर्श ठेवत वैभव गीते यांनी पालकांचा आशीर्वाद घेऊन व्यवसाय सुरू केल्यामुळं तरुणांसमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठरलंय. हॉटेल संगम फ्रॉम संगमनेर हे रायतेवाडी फाटा, M S Pansare complex, Sangamner Devgaon road या ठिकाणी सुरू झालंय. परिसरातील सर्वांनीच या हॉटेलला एकदा भेट द्या असं आवाहन वैभव गीते यांनी केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.